खूप जणांना प्रश्न पडतो की ही जी लांब वात असते आणि ही जी गोल वात असते, असा बंडलही मिळतो लांब वातेचा, तर तो ठीक आहे, तो मी बाजूला ठेवला, तोही तुम्ही वापरू शकता. पण ही जी गोल वात असते, ज्याला आपण फुलवात म्हणतो, ती कधी वापरायची आणि लांब वात असते ती कधी वापरायची? तर बघा, जेव्हा आपला कायमस्वरूपी दिवा, जेव्हा अखंड दिवा आपण ठेवतो, अखंड दिवा आपला एखाद्या पारायणासाठी, पूजेसाठी, समईमध्ये, दिव्यामध्ये, रोजच्या दिव्यामध्ये आपण जेव्हा वापरतो, जसा माझा हा तुपाचा दिवा आहे, रोजचा आहे, तेव्हा आपल्याला उभी वात म्हणजे लांब वात वापरायची असते, ज्याच्याने आपल्याला कुठलीही पूजा आरती करायची नाही. त्याचबरोबर तुम्हाला जेव्हा देवांची आरती करायची आहे, देवांना आर्ततेने हाक मारायची आहे, त्यांचा जय जयकार करायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला फुलवात घ्यायची आहे. त्यासाठी वेगळी निरंजन मिळते. निरंजनेत तुम्हाला 2 फुलवाती दरवेळेस घेताना 2 फुलवाती, कधीही एक सिंगल फुलवात लावायची नाही. 2 फुलवाती घ्यायच्या, त्याच्या दोन्ही वाती एकत्र पिळायच्या आणि मग त्या त्या निरांजनमध्ये घालून शुद्ध गाईच्या तुपाने देवाची आरती करायची. आणि शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीच्या तुपाने, म्हणजे म्हशीच्या दुधाचं तूप जे असतं त्यामध्ये चिमूटभर हळद घालून आरती करायची. कारण गाईचं तूप म्हणजे 33 कोटी त्यामध्ये देव आहेत, त्यामुळे शुद्ध गाईचं तूप हे जास्ती प्रमाणित आहे, पण नसल्यावर तेही चालतं. तर चला, या माहितीमुळे मला वाटतं तुमच्या शंका गेल्या असतील. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.